नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रातील माझ्या शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतीचे अतोनात नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी शेतजमिनी खरडून गेले आहेत, विहिरी गाळाने बुजले आहेत, उभी पिके हे उद्ध्वस्त झाली आहे. या संकटाच्या काळात राज्य सरकारने तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून एक महत्त्वपूर्ण आणि विशेष मदत पॅकेज जाहीर केला. अतिवृष्टी भरपाई या पॅकेजच्या माध्यमातून नुकसान भरपाई कधी आणि कशी मिळणार, पंचनामा प्रक्रिया काय असेल याची सविस्तर माहिती आपण जाणून घेण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करूया. नुकसान भरपाईचे तपशील तुमच्या नुकसानीनुसार दिलासा हा मिळणार आहे. राज्य शासनाने झालेल्या प्रत्येक बाबीसाठी भरीव आर्थिक मदत ही निश्चित केली आहे. तर खरडून गेलेल्या जमिनी, ज्या शेतकऱ्याची जमीन सर्व पूर्णपणे खरडून किंवा वाहून गेली असेल त्यांना प्रति हेक्टर हे 47,000 रुपयापर्यंत हे नुकसान भरपाई मिळणार आहे. या अतिरिक्त मातीच्या गुणवत्ता पूर्ववत करण्यासाठी मनरेगा योजनेतून 3 ते 5 लाखापर्यंत अतिरिक्त हे अनुदान दिलं जाऊ शकतं, ज्यामुळे जमिनीची जी पूर्ण बांधणी आहे ती होऊ शकेल. पुरामुळे ज्या जमिनीवर गाळाचे स्तर साचले आहेत, दुरुस्तीसाठी आणि शेतीयोग्य बनवण्यासाठी प्रति हेक्टर 18,000 रुपये हे दिले जातील. आणि बुजलेल्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी, गाळामुळे बुजलेल्या आणि खराब झालेल्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना प्रति विहीर हे 30,000 पर्यंत अनुदान देण्याचं एक महत्त्वपूर्ण घोषणा सरकारने केली आहे. आता याच्यामध्ये पंचनामा कसा होणार आहे हे थोडक्यात समजून घेऊया. पंचनामा पूर्ण करण्यासाठी अंतिम मुदत हे 16 ऑक्टोबर 2025 प्रस्ताव सादर करण्याची जी मुदत आहे. पंचनामे पूर्ण झाल्याच्या नंतर तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयांना हे नुकसान भरपाईचा जो काही प्रस्ताव आहे तो 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत सादर करावा लागेल. नुकसान भरपाईची जी प्रक्रिया आहे ती सुरळीत पार पडणार आहे. यासाठी मंडळ अधिकारी संपर्क साधावा. जर तुमच्या विहिरीत गाळ गेला असेल किंवा जमिनीचे नुकसान झाले असेल तर तातडीने तुमच्या भागातील मंडळ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तुमच्या नुकसानीची जी काही नोंद आहे ती करून घ्या. जर तुमचा पंचनामा अजून झाला नसेल तर काळजी करू नका. मंडळ अधिकाऱ्यांना या माध्यमातून पुढील सर्व प्रक्रिया नियमानुसार पार पडली जाईल. आणि पंचनामा पथकाला मदत करण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील जिओ टॅगिंग कॅमेऱ्याने खरडून गेलेली जी काही जमीन आहे त्या जमिनीचा किंवा गाळ साचला असेल त्याचा एक फोटो तुम्हाला लागणार आहे. तो फोटो काढून ठेवा, कारण साचलेल्या जमिनीचे आणि बुजलेल्या विहिरीचे स्पष्ट एक फोटो काढून ठेवा.
कारण हा फोटो नुकसानीच्या सत्यतेसाठी ही पडताळणीची एक मदत राहू शकते. तर तुम्हाला हा अधिकाऱ्यांना दाखवता येईल, कारण आता पंचनामे हे सुरू झालेले आहेत आणि आता जे काही अधिकारी पंचनामा करण्यासाठी येतील त्यांना हा फोटो दाखवा. सर्व पंचनामे आणि प्रस्ताव सादर झाल्याच्या नंतर ते विभागीय आयुक्त आणि त्यानंतर कृषी आयुक्ताकडे पाठवले जातील. त्यानंतर पुढील मार्गदर्शन सूचना जारी होतील आणि लवकरच तुम्हाला हे जे काही नुकसान भरपाई आहे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. ज्या शेतकऱ्यांची खरडून गेलेली काही जमीन असेल किंवा विहिरीमध्ये गाळ साचला असेल, अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर जो काही माहिती आहे ते आपल्या मंडळ अधिकाऱ्याशी संपर्क साधून त्यांना ही माहिती सांगा आणि ते तुमचा पंचनामा करतील आणि लवकरच हे जे काही ती मदत आहे ते तुमच्या बँक अकाउंटला हे जमा करतील. तर अशी एक छोटीशी अपडेट होती. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह.